नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाची दोन हजार तेवीससाठी घेण्यात आलेल्या परीक्षेचं पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आजच्या प्रसिद्धीपत्रकाचा विषय आहे महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती दोन हजार तेवीस गुणवत्ता यादीबाबतचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उमेदवारांना प्राप्त गुणांकन सामान्यीकरण प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. त्यानुसार जिल्हानिहाय गुणवत्ता यादी सोबत प्रसिद्ध झालेली आहे. जर तुम्ही जिल्हानिहाय गुणवत्ता यादी पाहिली नसेल आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा फॉर्म भरला आहे ते पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला पण तुम्ही जॉईन करू शकता किंवा ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन पण तुम्ही ते बघू शकता की तुमचे गुण किती आले आहेत आणि तुमच्या जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या गुणांची संख्या देण्यात आलेली आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. महासर्वोच्च न्यायालयात अनुसूचित क्षेत्रातील पेसा कायदा लागू सतरा संवर्गातील सरळ सेवा पदभरती अनुषंगाने दाखल याचिका जी आहे petition for special leave to appeal जर ते आहे तर या निर्णयास अधीन राहून अनुसूचित क्षेत्र पेसा कायदा लागू असणाऱ्या तेरा जिल्ह्यामध्ये निवड यादी तयार करण्याचे काम सामान्य प्रशासन विभागाचे मान्यतेने नंतर करण्यात येईल. उर्वरित तेवीस जिल्ह्यातील निवड यादी तयार करण्याचे कायम नियमानुसार सुरू करण्यात आले आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर हे जे महसूल वन विभागाचं तलाठी भरतीचं जे टी सी एस मार्फत एक्झाम घेण्यात आली होती तर त्या परीक्षेची गुणवत्ता यादी आता उमेदवारासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा फॉर्म भरला होता आणि तुमचा स्कोअर किती आलेला आहे, गुणवत्ता यादीनुसार तुमचे मार्क्स किती आलेत ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. ही माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.